नमस्कार मित्रांनो, तुम्ही कसे आहात? आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज गडबड भरपूर आहे मित्रांनो. आज आहे आखाड महिन्यातील लक्ष्मी आईची पूजा करण्याचे दिवस. तर आज तुम्हाला नक्की माझ्या ब्लॉगमध्ये लक्ष्मी आईचं दर्शन म्हणजे किल्ले धारूरची लक्ष्मी आईचं दर्शन मी घडवणार आहे मित्रांनो. तर आपण नक्की बघत राहा. आणि खूपच गडबड आहे, सगळे पुढे गेलेले आहेत, मी आणि माझी मुलगी मागं आहे. आम्ही गाडीवर जाणार आहोत. आणि जाता जाता परत एकदा बोलतो, आखाड महिन्यात लक्ष्मी आईची पूजा करणे हा परंपरागत चालत आलेला वसा आहे आणि तो आम्ही जपणार आहोत. तर आपण नक्की शेवटपर्यंत बघत राहा. तर नमस्कार मित्रांनो, तर नव्या गाडीमध्ये लक्ष्मी आईची पूजा करण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. गाडीत बसलेले आहेत वडील, मी, हे माझा राजवीर आणि हे घरचे.
चल की.
ऐ
हा
ऐ अरे इकडं बोल.
काय? वाटची काय गरज आहे? हाय मित्रांनो, चला
हे माझं पिल्लू बाहेर. हा काय म्हणते?
चला लक्ष्मीच्या पाया पडायला.
आणि ते माझं आशा नाव म्हणजे बायकोच आहे बरं का, गाडीवर आशा नाव बायकोचं टाकलेलं आहे.
इकडे बा बाबा,
आणि आमची म्हातारी गडबड करत आहे.
हे पाय इकडे करा.
चल.
या
धरलाय.
अरे बाटली कशाला आणली इकडं?
अजून अजून इथे एक कोपरा बोलतो माय, मला जेवा दे पुन्हा बघू माय,
असं बी काही नाही बाटली. हे पुजारी.
पलीकडून बस.
हम्म.
मला जेवा दे बापुरा भागवायचा, त्याच्यावर निर्वाह भागवायचा कुणी त्या कबीरानं, परंतु जातीच्या मुसलमानानं कबीराचा सांभाळ केला. जातीच्या मुसलमानानं आईबाप वारलेले कुणाच्या त्या कबीराचे, आईबाप वारलेले कुणाच्या त्या कबीराचे. एक गाय घेतलेली, परंतु कबीरदास महाराज नाही ऐकले. मग माझी वाट नाही, का तरी वाट बघायची नाही. तू आला कोणी निघून
माझं आहे माझं.
काय उतरलं काय आज काय ना काय येणार.
हा?
खालूनच लावायचं थोडा थोडा.
मी बाहेर गेलो ना
झाला चार पाच देव्याला लावला तरी बाद झाला बाबा.
हा, बस झाला.
काय नाही मान झाला ना.
राहू दे, बस झालं, राहू दे.
बस बस.
लावा बाहेर आता.
खाली सांडायला.
एकशे वीस रुपये एक जण दिले.
पोरी नाही तिकडे लाव.
आहे का?
द्या ठेवून तो लगेच इकडं.
नुसतं हंबड करायचं काय? उद्या हा? मोठा कार्यक्रम आहे. दिनू काका सांगतो होय, अजून माझा माणूस आहे तू.
जा.
काय म्हणून मला
जा ना तू बी.
नाही अजून दिनू काका सांगतो हाकल मारतो आम्ही. काय मार मार बाबा जत्रा नाही हा बरोबर. हा? काय तुला आलं का काय ते आलं का? हा मला सांग मला.
थांब थांब.
थांब बाळा दोन
मी बघायला बोल
कुठं नाही.
त्याच्यात त्याच्यात.
काल तर तिला नव्हतं मान अजून.
लिंबू
हा.
दादा पाया पडला का रे?
पडला.
मम्मी ती नारळ ऐकली ना.
नाही का? तर काय कोण नाडा घ्या आपल्याला आता, आपण तर नाही आणला.
आई आई नारळ फोडायचं.
ए चला पटापटा. हे काय करायची का?
पूजा.
कशाची?
रानच्या आईची, रानच्या आईची पूजा, रानच्या आईची.
ए तवा नारळ फोडायचंय. इथे टाक मी फोडूंगा.
हे तू काय करायची काय होंडगे हे?
खाई खाई.
तर
कोणाला बोलू नको बरं का, कोणाला लेकराला बोलत नसते, कोणाला बोलत नसते तर.
हम्म? तर मित्रांनो ही रानच्या आईची पूजा आहे आणि रानच्या आईची पूजा कशा प्रकारे करते आपण पाहू शकता.
उदबत्या लावू घे.
हे उदबत्ती लाव लवकर. आता ही माझ्या उदबत्त्या पेटवण्याची वारं तर भरपूर चालू आहे.
आता बाहेर गेलेला आहे.
हे चिमुकला
याच्या डोक्यात फोडायचं मम्मी.
अरे बापरे. आणि उदबत्ती पेटलेली आहे. अरे पेटली का आजचे दिवस?
दाद्या दादा ऐकून ये सर. दाद्या दिदी दोघं बी ऐकून.
दादा दादा तिकडून पलीकडून पलीकडून जा.
दिवा पाजा, हे पाजा आधी.
आणि उदबत्ती पेटलेली आहे.
आली काढा, आली काढा.
दिवा पाजळणं आपण पाहू शकतात. उदबत्ती लावून दिवा पाजळायचा कार्यक्रम चालू आहे मित्रांनो.
हा, पाया पडा रे, पाया पडा.
लागत लागत आता पे तापली आता लागत.
काही दाखवीत नसते
हा.
सर. काय काढा आता, वारं गेलं. आपण पाहू शकता तर आमच्या आईची पूजा झालेली आहे आणि पाया पडून घेत आहे आमची आई आणि आमची मिसेस.
कुंकू
अरे
हे मला पाया पडायचंय, सरका बाजूला.
सगळं सगळं मला फोडायचं.
हे धर घ्या.
ओवाळून थोडं ओवाळ ओवाळ पलीकडे सोड जरा.
वळ वळ.
हा पडा.
पडायला नारळ.
पाणी प्यायला जमतंय बघ तुला. दादाला काय जमतंय, तुला बी जमतंय, त्याला जमतंय ते.
मला खूप
पडतं इकडं.
हाय मला बस
हं, धर.
आणि नारळ कसं पित आहे बघा हे चिमुकलं. और तिची आईला मला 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 मला. हा चला,
दे तुला लई दिलंस. इकडं मला फोडायचं
हे झाली का पूजा?
झाली झाली.
नाही, आणखी नारळ फोडायचा.
चल ना मग. तर पूजा झालेली आहे देवाच्या दारात. थोडेसे दोन दोन घास खाण्याचा मान हे मला देवाचा आई.
बाबा खाली ठेवा ना.
हे मला घे ना उलस, आणा ना इकडं. अरे ये लेक माझा हुशार आहे, मुलाला माझ्या दिलेला आहे घास खाता. काय करायली ग?
आम्हाला आज तू पण शाळेत यायचं.
मेथीची भाजी आणि थोडीशी चपाती.
माझी शाळेला तर भरली
हा, चल.
हे थोडं काय एवढं आमचं, याच्या काही नादी लागू नका.
नारळ द्या पण यांच्या डोक्यात फोडतो.
माझ्या डोक्यात नारळ फोडतो म्हणतो बघा. संपलं, चल चल, संपलं, चल. हे बघा प्रेम म्हाताऱ्याचं उतू चाललं आमच्या.
चला घे. बसा गाडी चला.
खाऊ दे की मम्मी.
देवाला खा म्हणलं लिंबू.
खा की तेवढं तुम्हालाच ठेवलंय की मी.
होय? देवाला लिंबू खा म्हणलं.
देवाला.
हम्म.
ताटात.
नारळ के बिना
जास्त डोकं लावू नका. बाटलीनं पाणी पिण्यापेक्षा तांब्यानं पाणी प्या. म्हणजे बा
तो पण लावा, नाहीतर मग उभट होऊन जाईल.
मावशीने ते दोरा बांधा ना.
लग्न झालं. तुझं पाणी दो ना.
हो, काही ना प्रसाद दिलेला.
नाही.
लक्ष्मी आईच्या नावानं सांग भलं.
चांगलं.
गोड येणार.
तेल सबसे गोड है.
खा ना पटपट.
ए, खाणं पटपट.
कुठे सविताने घेतलेलं?
पटकून काय, शाळेत टाइम झाला ना, लवकर जायचं शाळेत.
सविताने घेतलेलं कुठे?
आ?
मलाच माहित नाही. स्वतः स्वतः.
इकडे उभा की तू.
दादाला दोन तीन बोंड आले, खोकल्याची बोंड खाऊ घाला ना.
कुठले खोकल्याचे कुठले?
नाही बा, नाही खाणार.